मोठी बातमी सध्या समोर येते. खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडला आज केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडचा पोलीस कोठडीतला मुक्काम लांबणार की थांबणार हे आज कराडला न्यायालयात हजर केल्यावरती समजणार आहे. केज कोर्टात नेण्याआधीच वाल्मिक कराडची बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये वैद्यकीय तपासणी करण्यात आली. कराडवरती अद्याप santosh deshmukh हत्या प्रकरणात आरोप ठेवण्यात आलेला नाही. एकंदरीतच आपण पाहतोय की नेमकं आज कराडच्या कोठडीत वाढ होणार की त्याची कोठडीतली कोठडीतला मुक्काम इथेच थांबणार हे आज कळणार आहे. खरं तर पाहिलं तर कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. वैद्यकीय तपासणी त्यांची झाली आहे आणि त्यानंतर आता न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आपले प्रतिनिधी विनोद जिरे आपल्यासोबत जोडले गेलेत. विनोद, काय सांगाल, नेमकं काय होऊ शकतं आज, आपला काय अंदाज?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी आता वाल्मिक कराड यांना केज न्यायालयात हजर करण्यासाठी बीड शहर पोलीस ठाण्यातून काढण्यात आलेलं आहे आणि ती पोलीस व्हॅनच्या माध्यमातून जी व्हॅन आहे ती आता या केज येथे रवाना झालेली आहे. ते एकतीस डिसेंबर दिवशी वाल्मिक कराड यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. ती कोठडी आज संपलेली आहे आणि पुन्हा एकदा सीआयडीचे अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी केज येथे रवाना करण्यात आलेलं आहे. केज येथे पहिल्यांदा पोलीस ठाण्यामध्ये दाखल नेण्यात येणार आहे. त्यानंतर केज उपजिल्हा रुग्णालयात त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर न्यायालयात न्यायालयात उभा करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी सुनावणी होणार आहे.
नक्कीच विनोद, आपण पाहतोय की आज न्यायालयात गेल्यावरती नेमकं वाल्मिक कराडच्या कोठडीत वाढ होते की नाही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिलेले आहे. वेळोवेळी आपल्याकडून या संपूर्ण प्रकरणाची अपडेट घेत राहू.